प्रथम माझा सर्वांना जय भीम. मी विठ्ठलनगरमध्ये रहिवासी आहे आणि भाऊंचे मोठे कार्यकर्ते आहेत आम्ही. आम्ही जे काही काम करतो आमचे अण्णा आणि भाऊंच्या माध्यमातून करतो. खरोखर आज जे लोक अफवा उठवतात की घरं जे देणार आहेत की त्यांना पैसे लागणार आहेत किंवा हे भरा, 2.5 लाख भरा, हे भरा, हे सगळ्या चुकीच्या अफवा आहेत. तर माझी सगळ्या नागरिकांना एवढीच विनंती आहे की कुणाच्याही ऐकण्याला बळी पडू नका. आपले भाऊ आपल्याला मोफत घरं देणार आहेत हे वारंवार आम्ही सांगत आलोय सगळ्यांना, तरीही काही लोक बोलणारे बोलत असतात आणि विरोधक असतात. आपण चालत राहायचं असतं. आमचे भाऊ आणि खरोखर जे कचरा उचलणारे असतात, जे गोरगरीब आहेत, आज आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा होतोय की जे होऊ शकत नव्हतं ते आमच्या राहुल भाऊंच्या माध्यमातून झाले. खरोखर आज असं वाटतंय आमच्या सगळ्या नेहरूनगर आणि विठ्ठलनगर मधील सगळ्या लोकांना की दिवाळी नोव्हेंबर मध्ये असते, पण त्यांची दिवाळी आजच झालेली आहे आणि ते पण आमचे राहुल भाऊ भोसले यांच्या माध्यमातून झालेली आहे. खरोखर राहुल भाऊ, मी तुमचे आभार मानते आणि जेवढे पण आमचे नेहरूनगर विठ्ठलनगर मधील रहिवासी आहेत त्यांना पुढच्या अजून आता तरी त्यांना पत्र्याचे शेड देण्यात आलेले आहेत आणि त्यांना बिल्डिंग भेटणार आहे, लवकरच त्यांना बिल्डिंग मध्ये जायला भेटणार आहे. आज एवढे लोक खुश आहेत की प्रत्येक जण भाऊंना येऊन विचारतात ते की ज्यांचे झालेत तेही आनंदात आहेत आणि ज्यांचे नाही झालेत तेही येऊन विचारतात, तर भाऊ त्यांनाही आधार देतात की घाबरू नका, आपण पुढे अजून त्याच्या तुमचे काम आम्ही करू, आम्ही आहोत आणि करत राहणार आहेत. खरोखर राहुल भाऊ, मी तुमचे आभार मानते आणि मी एक तुमची कार्यकर्ते आहे. मला अभिमान आहे की आम्ही आमच्या भाऊंचे कार्यकर्ते आहेत. तर एवढंच बोलते, थांबते. जय भीम, जय संविधान.